नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी doctor Ashutosh Dhonde, senior agronomist, Farmsons Agri Solution कंपनीच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कांदा लागवडीपासून ते तणनाशक अवस्थेपर्यंत आपण माहिती घेतली. चला तर आज या व्हिडिओमध्ये आपण तणनाशक अवस्थेपासून ते कांदा पीक काढणीपर्यंतच्या याबद्दलची पूर्ण माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, यामध्ये तणनाशक अवस्थेनंतर कांदा पीक पंचेचाळीस दिवसाचे झाल्यानंतर काय काळजी घ्यायला घेणं गरजेचं आहे. यामध्ये कांदा पीक पंचेचाळीस दिवसाचे झाल्यानंतर उर्वरित पंचवीस टक्के खताची मात्रा म्हणजे दहा किलो नत्र हे पिकास खतांच्या माध्यमातून देणे आवश्यक आहे. यासोबतच पिकाची चांगली वाढ, पानांची संख्या, पोगर जाड होणे या याची निरीक्षण होणे अपेक्षित आहे. तर या शाकीय वाढ अधिक चांगल्या प्रकारे होण्यासाठी पिकाला पन लागवडीनंतर पन्नास दिवसांनी एकोणावीस एकोणावीस पाच ग्रॅम प्रति लिटर सोबत मेटाबॉलिस गोल्ड दीड ग्रॅम प्रति लिटर अधिक सिलटॉप दोन मिली अधिक इक्विमिक्स दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी केल्यास पिकाच्या सक्षम वाढीस मदत होते. तसेच पीक बदलत्या वातावरणामध्ये कणखर राहण्यासाठी झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत पाच ग्रॅम सोबत सिग्राजी दोन मिली अधिक Aminosil दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी केल्यास पिकाची सर्वांगीण वाढ होण्यास मदत होते. शिवाय कोणत्याही जैविक अजैविक ताणाव्यतिरिक्त पीक वाढत राहते. यानंतर कांदा पिकाला पाण्याचे नियोजन कसे करावे? कांदा पिकाला पाण्याची गरज ही झाडाचे वय, मातीचा प्रकार व लागवड हंगाम यावरती अवलंबून असतो. म्हणून कांदा लागवड करतेवेळी व लागवडीनंतर तीन दिवसांनी, त्यानंतर माती मातीतील ओलाव्यानुसार सात ते दहा दिवसाच्या अंतरानं पाण्याचे नियोजन करणे गरजेचे असते. रब्बी हंगामातील कांदा पिकाला बारा ते पंधरा सिंचनाची गरज असते. शेवट परिपक्व होऊन कांद्याच्या माना पडू लागतात त्यावेळी म्हणजे कांदा काढणीच्या दहा ते पंधरा दिवस अगोदर सिंचन बंद करावे. कांदा पिकातील किडींचे नियोजन कसे करावे? कांदा पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होत असतो. यात मुख्य करून फुलकिडे या रस रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होतो. त्या फुलकिडीला आपण थ्रिप्स असे समज थ्रिप्स असे सम थ्रिप्स असे म्हणतो.
या फुलकिडीचे प्रौढ पतंग व पिले पानांवरती खरवडतात व त्यातून येणारा पेशीरस शोषून घेतात. हा पेशीरस शोषल्यानंतर पानावरती पांढरे चट्टे पडतात, यालाच आपण टाके असे संबोधतो. या किडीचं नियोजन करण्यासाठी डायमिथोएट पंधरा मिली किंवा लॅम्बडा सहा हॅलोथ्रीन पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करून आपण या किडीचे नियंत्रण करू शकतो. यासोबतच आपण Farmsons Agri Solutions कंपनीचे प्रोहेस थ्री नावाचे जैविक कीटकनाशक दहा मिली प्रति दहा लिटर प्रमाणात घेऊन फवारल्यास या किडीचे अधिक काळापर्यंत नियंत्रण करण्यास मदत होते. पुढील टप्पा, कांदा पिकावरील रोग नियंत्रण कसे करावे. कांदा पिकावर करपा हा रोग मुख्य प्रमाणात येतो. यामध्ये उशीर येणारा करपा असेल किंवा लवकर येणारा करपा असेल, अशा दोन्ही प्रकारच्या कर करपा रोगाचा प्रादुर्भाव कांदा पिकावरती मोठ्या प्रमाणात दिसून येतो. करपा हा रोग अतिशय महत्त्वाचा रोग असून कांदा पिकवणाऱ्या सर्व भागामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. या रोगासाठी उष्ण व दमट हवामान तसेच एकवीस ते तीस डिग्री सेल्सिअसपर्यंतचे तापमान आणि सोबतच ऐंशी ते नव्वद टक्केची सापेक्ष आर्द्रता असे पोषक वातावरण असल्यास या रोगाची वाढ अतिशय जलद गतीने होते. या रोगाची लक्षणे आपण जर बघितली तर पानांवरती आणि देठांवरती जांभळ्या रंगाच्या छटा तसेच पांढरे शुभ्र छटा आढळून येतात. पिकाच्या रोपाच्या लहान अवस्थेमध्ये येणारा स्टेम्पोडियम ब्लाइट नावाचा जो करपा आहे, या करपाची लक्षणे आपण जर बघितली तर पानांवरती पिवळ्या रंगाच्या लहान जखमा होऊन त्या पुढे जाऊन मोठ्या अंडाकृती आकाराच्या व तपकिरी रंगात विकसित होतात व ह्या सर्व जखमा एकत्र येऊन पूर्ण पाने ही करपल्यासारखी दिसतात. हा करपा रोग पीक उत्पादनामध्ये कांद्याची गुणवत्ता नव्वद टक्क्यापर्यंत कमी करतो. या रोगामुळे कांद्यावरील प्रकाश संश्लेषण क्षेत्र कमी होते व कमी व लहान दर्जाचा कांदा तयार होतो. अशा प्रकारच्या कांद्यामुळे साठवणुकीमध्ये पण मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होऊन कांद्याची गुणवत्ता खराब होते. या प्रकारच्या करपा नियोजनासाठी डायफिनॅझोल दहा मिली प्रति लिटर किंवा ट्युबेकोनोझोल दहा मिली प्रति लिटर पाण्यातून किंवा संयुक्त बुरशीनाशक ॲझॉक्सो ॲझॉक्सिस्ट्रोबिन अधिक डायफि डायफिनॅको डायफिनॅझोल दहा मिली प्रति लिटर दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यातून किंवा ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस ट्युबेकोनझोल दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यातून आलटून पालटून फवारण्या घ्याव्या. करपा रोगानंतर कांदा पिकावरती येणारा महत्त्वाचा रोग म्हणजे डावणी व भुरी उच्च आर्द्रता असलेल्या ठिकाणी अधिक तीव्रतेने वाढणारा हा रोग ओलसर स्थितीत किंवा पिकाची उशिरा लागवडी झालेली असेल, पिकामध्ये रासायनिक खतांचा वापर जास्त झालेला असेल किंवा अनियमित सिंचन जास्त प्रमाणात झालेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात जाणून येतो. या रोगामध्ये पानाच्या पृष्ठभागावरती जांभळ्या रंगाच्या बुरशीची वाढ होते व नंतर तीच बुरशी फिकट पिवळी रंगाची होऊन पान व देठ गळून पडतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी केल्यास या रोगाचे नियंत्रण होते. मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी केल्यास या रोगाचे नियंत्रण होते. यानंतर कांदा पिकावरील आणखी एक महत्त्वाचा रोग म्हणजे बेसल एंड रॉट. या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जाणवतो आहे. कांदा पीक सतत घेतल्या जाणाऱ्या भागामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव अधिक मोठ्या प्रमाणात जाणून येतो. या रोगाची लक्षणे सुरुवातीला पाने या रोगामध्ये सुरुवातीला कांदा पिकाची पाने पिवळी पडतात, नंतर झाडाची वाढ खुंटते व हीच पाने शेंड्याकडून टोकाकडे सुकत जाऊन वाळतात. झाडाची मुळे गुलाबी रंगाची होतात व सडतात. पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये वाढीच्या अवस्थेत असलेला कांदा मुळाकडील बाजू सडायला सुरुवात होते व नंतर झाड पूर्णपणे वाळून जाते. या रोगाच्या नियंत्रणासाठी प्रोथिओकोनाझॉल दहा मिली प्रति दहा लिटर किंवा ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस टेबुकोनाझॉल दहा मिली प्रति दहा लिटर प्रमाण घेऊन फवारणी करावी. अशा प्रकारे कांदा पिकावरती येणाऱ्या किडी व रोगांचे योग्य निदान होऊन चांगल्या प्रकारे नियोजन केल्यास नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येते. यानंतर कांदा पिकाचा शेवटचा टप्पा. कांदा पीक परिपक्व अवस्थेत जात असताना शेवटच्या टप्प्यात झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी घ्यावी. सोबतच Farmsons Agri Solution कंपनीचे ड्रिप ए प्लस हे एकरी दोन ते तीन लिटर शेवटच्या पाण्यातून जमिनीत जमिनीतून कांदा पिकाला द्यावे. यामुळे कांदा पिकाची आकार, वजन व चकाकी या गुणवत्तेमध्ये अधिक चांगला फरक जाणवतो व सोबतच कांद्याची टिकाऊ क्षमता वाढण्यास मदत होते. कांदा पिकाची काढणी पन्नास टक्के पातीच्या माना पडल्यानंतर सुरू करा. त्यानंतर कांदा पीक पातीसह काढल्यानंतर दोन ते चार दिवस पातीसह तसाच ठेवावा व दोन ते चार दिवसानंतर पाती कांद्यापासून वेगळा करावा. यामुळे बल्बची गुणवत्ता अधिक चांगली होण्यास मदत होते. अशा प्रकारे कांद्याचं आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने कांदा पिकाचं नियोजन केल्यास एकरी ऐंशी ते शंभर क्विंटल उत्पन्न आपल्याला कांद्यापासून मिळते.